श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे कळते की देव आपला चांगला काळ कसा आणतो ते जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. देवाचे प्रेम कोणाला नको असते, पण देव प्रत्येकाला त्याचे प्रेम वेगवेगळ्या रूपात देतो. कुणाला आयुष्यात खूप दुःख मिळाले तर कुणाच्या आयुष्यात मिसळून राहते. पण जेव्हा जेव्हा एखाद्या सामान्य माणसाचे काही वाईट होते तेव्हा त्यांनी एकदा तरी विचार केलाच पाहिजे की मला माहीत नाही की देव त्याच्यावर प्रेम करतो की नाही. पण आजच्या सादरीकरणात मी तुम्हाला अशी आठ चिन्हे सांगणार आहे की तुम्ही परमपिता किती जवळ आहात आणि पिता तो तुमच्यावर किती प्रेम करतो. जर देव तुमच्यावर प्रेम करत असेल तर त्याचे पहिले लक्षण काय आहे की तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला यश बिलकुल मिळणार नाही. आता तुम्ही म्हणाल तुम्हाला फक्त अपयशच मिळेल. होय, हे ऐकून तुम्हाला थोडं विचित्रच वाटेल, पण प्रत्येक गोष्टीत तुम्ही तुमचे शंभर टक्के द्याल ही वास्तुस्थिती आहे आणि तुम्ही कठोर परिश्रम कराल, परंतु तुम्हाला यशच मिळणार नाही. आणि येथे पुन्हा पुन्हा येईल म्हणजे डोळे उघडेपर्यंत. दुसरे लक्षण म्हणजे तुमचा स्वतःवर असलेला विश्वास निघून जाईल. होय, जेव्हा देव तुमच्यासोबत असतो तेव्हा तुम्हाला पूर्णपणे एकटेच वाटते. आपण पुढे काय करावे हे समजत नाही. तुम्हाला अशी परिस्थिती जाणवेल जिथे तुम्हाला कोणीही मदत करूसुद्धा करू शकत नाही. तुम्ही तुमच्या समस्या कोणाशीही शेअर करू शकत नाही. तुमची समस्या कोणाला सांगता आली तर त्यामुळे त्यांच्यासाठी ही फार छोटी गोष्ट असेल, नाहीतर ते लोक तुमच्याकडे लक्षसुद्धा देणार नाहीत. देवाचे तिसरे लक्षण म्हणजे तुमच्या जीवनातील दुःख शिगेला पोहोचेल. होय, तुम्हाला वाटेल की माझ्या आयुष्यात यापेक्षा वाईट काय असू शकते, पण तुम्हाला दुःखाची शिखरे नक्कीच जाणवतील. तुम्ही महान व्यक्तीचे जीवन पाहिले असेल, त्या सर्वांच्या जीवनातील सर्वात मोठ्या दुःखात पडून त्यांच्यात वैराग्य आले आणि या जीवन आणि ऐहिक सौ सुखासमोर भगवंताला जाणून घेण्याची तहान त्यांच्या मनात निर्माण झाली आणि शेवटी त्याला भगवंताचा साक्षात्कारही झाला. आणि या दुःखाने माणूस तुटतो, पण या दुःखातूनही देवाविषयी प्रेम निर्माण होते. त्याला समजले की जगात सुख नाही, या जगाच्या पलीकडे काहीतरी आहे आणि तो बहुधा देव आहे. देव आपल्याला आधी हार मानायला शिकवतो, कारण जोपर्यंत तुम्हाला पराभव समजणार नाही तोपर्यंत तुम्ही हट्टीपणा देखील समजू शकत नाहीत. हे चौथे लक्षणसुद्धा आहे. म्हणजे जेव्हा तुमच्या सर्व आशा भंग पावतील तेव्हा तुमच्या आत एक शोध सुरू होईल, म्हणजेच तुमच्या आत एक संशोधन सुरू होईल. यासह तुम्ही स्वतःला ठेवाल, म्हणजेच तुमच्या उणीवा आणि दोषांच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आयुष्यात तुम्ही जे काही गमावले किंवा अपयशी ठरले आहे त्याचे कारण शोधा. तुम्ही स्वतःला विचाराल का? हीच ती वेळ आहे जेव्हा तुम्ही आतून आत्म्याशी जोडायला सुरुवात करता आणि तुमच्या आयुष्यामध्ये आयुष्यात एक नवीन आपोआप बदल येतो. आता पाचवे लक्षण काय आहे? पाचवे लक्षण म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वात तुमच्या व्यक्तिमत्वात बदल होतो. जेव्हा तुम्ही स्वतःशी जोडायला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला स्वतःला आणि तुमच्यातील दोषही कळायला लागतात. यासह आपण स्वतःला बदलण्यास आणि कोरण्यास प्रारंभ करता. तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक शांत, स्थिर, गोष्टीबद्दल अधिक खोल समजून घेण्यास सुरुवात करता. जेव्हाही आपण भगवंताच्या मार्गावर जाऊ लागतो तेव्हा तो प्रथम आपल्यामध्ये बदल घडवून आणतो, जेणेकरून आपल्याला त्याची भाषासुद्धा समजू शकेल. जोपर्यंत आपण भगवंताचे गुण समजूनच घेत नाही तोपर्यंत आपण देव आणि देवा म्हणजेच त्यांचे प्रेम देखील समजू शकणार नाही. म्हणूनच देव आपल्यात बदल घडवून आणत असतो, त्याची भाषा समजून घ्यायला शिकवतो, मग ते दुःख असो वा अन्य काही. विशेष अनुभव हे सहावे चिन्ह आहे. म्हणजेच कोणत्याही गोष्टीत तुम्हाला कधीही पराभव किंवा विजयी वाटणार नाही. हीच ती वेळ असेल जेव्हा तुम्ही बदललेले असाल आणि बदल तुमच्यात आत होत असतो. आता तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपोआप बदलेल, ज्यामुळे संसारिक जीवनात घड घडणाऱ्या घटकांचा तुमच्यावर कमी परिणाम होईल आणि संसारिक जीवनात घडणाऱ्या घटकांना घटनांना तुम्ही वास्तव म्हणून न पाहता नाटकाच्या रूपात पाहू लागाल. साक्ष तुमच्या आत येईल आणि तुमच्यासाठी हे जग केवळ नाटकच राहील, कारण याशिवाय दुसरे काही नाही. हे सातवे चिन्ह आहे. जेव्हा तुम्हाला हे जाणवू लागेल की तुम्ही देवाच्या खूप जवळ आला आहात, तरच तुमच्या आयुष्यामध्ये सर्वात मोठा धक्का बसेल. होय, ही देवाची सर्वात कठीण परीक्षा आहे. इथे तुमची श्रद्धा, तुमची बुद्धी सगळं काही घेतलं जाईल. जे काही तुम्ही आतापर्यंतच्या प्रवासातून आणि सरावातून शिकलात. अशा वेळी तुमच्या आयुष्यात असे संकट, दुःख किंवा इतके सुखसोयी घे येतील की तुम्हाला ते खरोखरच जाणवेल की देव काही नाही.
ते फक्त खोटे आहे, एक भ्रम आहे. ही सर्वात मोठी संयमाची वेळ आहे. यावेळी जर तुम्ही तुमच्या स्थितीपासून विचलित झाला नाही तर एकतर देव स्वतः आठव्या चिन्हांच्या रूपात तुमच्यासमोर प्रकट होतो, मग ते कोणतेही रूप असो. येथे आठवे चिन्ह असे आहे जे शब्दात व्यक्त करता येत नाही. या टप्प्यावर आल्यावर तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही की देव तुमच्यासोबत नाही. तुम्हाला प्रत्येक क्षणी देव आणि त्याचे अस्तित्व तुमच्यासोबत जाणवेल. या भावनेने तुम्ही मादक व्हाल आणि तुम्हाला अशी शांतता आणि आनंद मिळेल की जो तुम्ही शब्दातसुद्धा व्यक्त करणार नाहीत आणि तुम्हाला करतासुद्धा येणार नाही. अशी ही देवाबद्दलची ही भावना मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, एक सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सर्वांना प्लीज प्रतिसाद द्या. श्री स्वामी समर्थ.